सोयाबीन कापूस बियाण्याची कृत्रिम टंचाई निर्माण करून वाढीव दरात विकणाऱ्यांवर कारवाई करा, शेतकरी पुत्राचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. अकोला जिल्ह्यात दरवर्षीप्रमाणे होत असलेल्या बियाण्यांच्या पुरवठ्यात अनियमितता करून शेतकरी वर्गाला अक्षरशः लुटण्यात येत आहे. जिल्ह्यात सोयाबीन आणि कापशी बियाण्याचा मोठ्या प्रमाणात काळाबाजार होत असून दिवसाढवळ्या शेतकरी बापाला लुटण्याचा घाट घातला जात आहे. तर जिल्हाधिकाऱ्यांनी घेतलेली याबाबत आढावा बैठक कशासाठी होती, असाही प्रश्न शेतकरी पुत्र गोपाल पोहरे यांनी निवेदनात उपस्थित केला आहे. याबाबत उग्र आंदोलन होऊन आदर्श आचारसंहितेचा भंग होऊ शकतो. यावर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी संबंधित कंपन्या आणि पुरवठा करणाऱ्यांवर तातडीने गुन्हे दाखल करून त्यांचे परवाने रद्द करण्यात यावे, असे निवेदन आज दिनांक बावीस मे दोन हजार चोवीस रोजी दुपारी चार वाजता शेतकरी पुत्र गोपाल पोहरे यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिले आहे.
आज रोजी अकोला जिल्ह्यात आमच्या शेतकरी बापाला अक्षरशः नंग करून लुटण्यात येत आहे. खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या अनुषंगानं या ठिकाणी आढावा बैठक झाली होती आणि त्या बैठकीत विविध कंपन्यांनी माल पुरवण्यासंदर्भात आढावा दिला होता. मात्र काही कंपन्या अशा आहेत त्यांनी मागील वर्षी दोन लाख ऐंशी हजार पुरवठा केला आणि यावर्षी एक लाखच पुरवठा ते करणार आहेत. असे असताना यावर संबंधित लोकांनी प्रश्न उपस्थित का केले नाहीत? आज रोजी बियाण्याचा तुटवडा निर्माण होत आहे आणि आठशे रुपये किंमतीचं पाकिट शेतकरी दोन दोन अडीच अडीच तीन तीन हजारात विकत घेत आहेत. अक्षरशः शेतकऱ्यांना दिवसा ढवळ्या नंग करून लुटल्या जात आहे. कुठल्याच प्रकारचा वचक प्रशासनाचा या ठिकाणी नाही आहे. स्टिंग ऑपरेशन करण्याची गरज आहे या ठिकाणी, तरी कुठल्याही प्रकारची कारवाई संबंधित यंत्रणा करत नाही. स-, संबंधित यंत्रणा, अ, झोपण्या, झोपण्याचा सोंग घेत आहे, मात्र कुठल्याही प्रकारची कारवाई होत नाही. यावर या संबंधित कंपन्यांवर सोयाबीन उत-, सोयाबीन बियाण्याच्या आणि कपाशी बियाण्याच्या ज्या कंपनीचा बियाण्याचा पुरवठा कमी होत आहे हे या कंपन्यांवर, अ, तातडीनं कारवाई करण्यात यावी अशी आम्ही शेतकरी पुत्र या नात्यानं विनंती करत आहोत. या, अ, मुद्द्याची गंभीरता लक्षात घेऊन आणि जे एक प्रकारे श-, शेतकऱ्यांना अडचणीचा सामना करावा लागत आहे, अनेक शेतकऱ्यांना स्वतःचे कामधंदे सोडून या ठिकाणी पैसे खर्च करून अकोला जिल्ह्यात यायला, अकोलासारख्या शहरात येऊन बियाणं खरेदी करण्यासाठी लाईनीत रात्र रात्रभर जागून राहावं लागत आहे. असं असताना जिल्हा प्रशासन कुठल्याही प्रकारचं कामकाज करत नाही, ऍक्शन घेत नाही. म्हणून आम्ही या ठिकाणी जिल्हाधिकारी साहेब अकोला यांना निवेदन देऊन तातडीने लक्ष देण्याची विनंती केली आहे.